Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत शाळेतील गुरुपौर्णिमा उत्सवावर भाषण. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. नमस्कार आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण शाळेत एक अतिशय पवित्र आणि प्रेरणादायी असा दिवस साजरा करत आहोत, तो म्हणजे गुरुपौर्णिमा उत्सव. गुरु म्हणजे आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीपस्तंभ. आई वडिलांनंतर जर कोणी आपल्याला खरे जीवन शिकवतो, योग्य मार्ग दाखवतो, चांगल्या वाईट गोष्टींची ओळख करून देतो, तर ते म्हणजे आपले गुरु म्हणजे शिक्षक. गुरुपौर्णिमा हा दिवस महर्षी व्यासांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. त्यांनी वेदांचे विभाग करून ज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवले, म्हणून त्यांना वेदव्यास म्हणतात आणि त्यांच्यामुळेच हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून ओळखला जातो. आपल्या शाळेत दरवर्षीप्रमाणे यंदाही हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो आहे. आज विद्यार्थ्यांनी शिक्षकांसाठी सुंदर गीते गायली, नृत्य सादर केलं, भाषणे दिली आणि काहींनी गुरूंवरील चारोळ्या वाचन केल्या. शिक्षकांचा सन्मान करताना सगळ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आदर आणि आनंद पाहून मन भरून येतं. गुरुपौर्णिमा केवळ साजरी करण्याचा दिवस नाही, तर आपल्या गुरूंना अंतःकरणपूर्वक धन्यवाद म्हणण्याचा दिवस आहे. कारण आज आपण जे काही शिकतोय, घडतोय ते त्यांच्या मेहनतीमुळे. शिक्षण ही फक्त पुस्तकी गोष्ट नाही, ती जीवन जगण्याची कला आहे आणि ती गुरु आपल्याला शिकवतो. माझं हे भाषण संपवताना मी एकच सांगू इच्छितो, गुरूंचा आशीर्वाद असेल तर यश आपोआप चालत येतं. गुरुपौर्णिमेच्या सर्व गुरुजनांना आणि मित्रांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धन्यवाद. तर मित्रांनो, आजचे हे छोटेसे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.